महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
श्रीगोंदा तालुक्यातील दाणेवाडी येथील तरुणाचा आरोपींनी अत्यंत थंड डोक्याने खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. मैताचा गळा दाबून खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी धारदार तलवारीने तुकडे करून विहिरीत फेकले असल्याचे तपासात समोर आले आहे. माऊली गव्हाणे याच्या खून प्रकरणी सागर गव्हाणे याच्यासह एका अल्पवयीन मुलाला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. 6 मार्चपासून बेपत्ता असलेल्या माऊलीचा मृतदेह 12 मार्चला सापडला. या खून प्रकरणातील आरोपी सागर गव्हाणे याला सोमवारी न्यायालयात हजर केले असता त्याला 24 पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान मृतावर दाणेवाडी येथे सोमवारी सकाळी 11 वाजता वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी काही वेळ गावात तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे गावातील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून मृताच्या घराला पोलीस संरक्षण देण्यात आले आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.